नमस्कार, Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. थंबनेल पाहून तुम्ही ओळखलं असेल तर तुम्हाला कळलं असेल की आज आपण काय गोष्ट कशावर डिस्कस करणार आहोत. माझ्या सगळ्या प्रिय स्वामी भक्तांसाठी आज एक महत्त्वाचा विषय खरं तर मी मांडणार आहे. चला, वेळ वाया न घालवता आपण आपल्या मूळ विषयावर येऊ. मित्रांनो बघा, खूपदा असं होतं की आपल्याला ना काहीतरी आपलं महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर पडायचं असतं घरातून. तसं तर आपण रोजच आपल्या कामानिमित्त बाहेर पडतो, पण मी त्याबद्दल नाही बोलत आहे. एखाद्या दिवशी असताना की विशेष महत्त्वाच्या कामानिमित्त आपण घरातून बाहेर पडतो आहे, म्हणजे समजा एखाद्याचा इंटरव्ह्यू असेल जॉबसाठी, किंवा एखाद्याचा काहीतरी मोठा आर्थिक व्यवहार होणार असेल, किंवा आपण कुणाकडे तरी आपले अडलेले पैसे घेण्यासाठी जात आहोत, किंवा आपण कुठल्या तरी म्हणजे आपण मेडिकल समस्येसाठी, म्हणजे समजा आपल्याला काहीतरी आरोग्याची समस्या असेल, त्याचा रिपोर्ट घेण्यासाठी आपण जात असणार, त्यावेळेस मनात भीती असते. ठीक आहे, अशा कुठल्याही महत्त्वाच्या कामानिमित्त जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तर बघा त्यावेळेस विशेष करून प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला वाटतं की माझे स्वामी जसे इतर वेळेस माझ्यासोबत राहतात तसं आत्ता या क्षणाला सुद्धा माझे स्वामी माझ्यासोबत असायला पाहिजे. आणि स्वामी माझ्यासोबत आले माझ्या कामाच्या ठिकाणी तर माझं ते काम शंभर टक्के पूर्ण होणार आहे, अशी भावना प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या मनात असते. आणि हे खरं देखील आहे, यात काहीच वाद नाही. खरं तर बघा, आपले स्वामी महाराज जे असतात ना ते भक्तवत्सल आहेत, म्हणजे आपल्या भक्ताच्या हाकेला ते प्रत्येक वेळेस धावून येतात. आणि तसं म्हणायला गेलं तर स्वामी जो एक खरा स्वामी सेवक असतो बघा, जो महाराजांची नित्यसेवा करतो, तर त्याच्यासोबत महाराज प्रत्येक क्षणी असतात खरं तर. पण काय आहे ना की आपण जेव्हा <clears throat> विशेष कामासाठी जातो त्यावेळेस महाराजांचं आपल्यासोबत असणं हे विशेष महत्त्वाचं ठरतं. आणि तसं झाल्यास आपल्या मनाची मनोबलाची जी उंची असते ना ती हजार पटीने वाढते आणि आपल्याला त्या कामात शंभर टक्के यश येतं. <clears throat> पण यासाठी ना महाराज आपल्यासोबत आहेत याचा <clears throat> याची खरं तर आपल्याला जाणीव असली पाहिजे, झाली पाहिजे. ठीक आहे. <clears throat> तर महाराज आपल्यासोबत आहेत हे आपल्या बुद्धीला पटण्यासाठी आणि हा विश्वास आपल्या मनात ठाम होण्यासाठी महाराज तर शंभर टक्के असतात. जेव्हा तुम्ही महाराजांना सांगतात की महाराज माझ्यासोबत चला, तेव्हा महाराज शंभर टक्के सूक्ष्म रूपात तुमच्यासोबत येतात. पण ते आहेत ही जाणीव आपल्या मनाला, हे मन फार विचित्र असतं, या मनाला प्रत्येक गोष्टीचा पुरावा लागतो. त्यामुळे आपल्या मनाला ती खात्री देण्यासाठी की महाराज सोबत आहेत, काय करायचं आहे ते मी आज तुम्हाला सांगतोय. आपण तत्पूर्वी मी तुम्हाला आपल्याच चॅनलवरच्या एक सेवेकरी ताई आहेत, <clears throat> मुंबईच्या चेंबूरमधल्या त्या ताई आहेत, त्यांचं एक छोटासा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांनी माझ्यासोबत शेअर केला होता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून. आपल्या चॅनलचे त्यांनी व्हिडिओ खूप पाहिले आणि आपल्या चॅनलच्या व्हिडिओप्रमाणे ते स्वामी सेवा करू लागले. त्यांच्या आयुष्यात त्यांना खूप त्वरित खरं तर अनुभव आले, खूप चांगले पॉझिटिव्ह अनुभव आले, जे त्यांच्या आयुष्यात खरं तर वर्षभरा म्हणजे अनेक वर्षापासून त्यांना देवाची प्रचिती येत नव्हती. आपल्या चॅनलचे त्यांनी व्हिडिओ पाहिले आणि त्यांना खूप पॉझिटिव्ह अनुभव आले. त्यातला एक मी सांगतोय तुम्हाला. त्या ताईंचा मुलगा काय झालं की जरा मित्रांसोबत बसलेला होता आणि माहीत नाही म्हणजे यातलं नेमकं काय आहे, पण त्या ताईंनी मला जेवढं सांगितलं मी तेवढंच तुमच्यासोबत शेअर करतो आहे. त्या ताईंचा मुलगा मित्रांसोबत बसलेला होता सायंकाळी आणि अचानक पोलिसां म्हणजे तिकडनं पोलीस आले असतील, पेट्रोलिंग जे असते रेग्युलर, तर त्यासाठी पोलीस आले असतील आणि त्या पोलिसांनी त्या सगळ्या मुलांची चौकशी केल्यानंतर त्या मुलांजवळ म्हणजे त्या ताईंचा मुलगा नाही पण त्याचे जे मित्र होते त्यांच्याकडे काही आक्षेपार्ह वस्तू जे आपण नशापानाचं सामान असतं ते सापडलं आणि पोलिसांनी सरसकट सगळ्या मुलांना गाडीत बसवलं आणि पोलीस स्टेशनला नेलं. त्या ताईंचा सायंकाळी साधारण साडेसात वाजता मला खूप घाबरलेल्या अवस्थेत फोन आला आणि खरं तर त्या ताई खूप असहाय्य आहेत, म्हणजे पतीची पाहिजे तशी त्यांना साथ नाही आहे, मुलगा पाहि पाहिजे तसं ऐकत नाही, आर्थिक चणचण खूप प्रचंड आहे, अनेक लोकांचं कर्ज आहे, ते लोकं घरी कर्जासाठी येतात, त्रास देतात, खूप प्रचंड मानसिक ताणात त्या ताई खरं तर असतात. तर आणि त्यात अशी घटना घडल्यानंतर त्या प्रचंड म्हणजे घाबरून गेल्या आणि त्यांना कळत नव्हतं की आता मी करायचं काय आणि कोणाची मदत मागायची. त्यामुळे त्यांनी त्यांना सुचलं तेवढं त्यांनी केलं. त्यांनी मला फोन केला आणि असं असं जे झालं ते सांगितलं. त्या म्हणत होत्या की आता मी काय करू दादा, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस काय करतील, कसं वागतील वगैरे.
मला काहीच माहीत नाही, माझी माझ्यासाठी कोणी इकडे धावून येणार नाही. तर मी त्या ताईंना तेव्हा एकच गोष्ट बोललो की ताई, कोणी जरी धावून येणार नसणार, पण तुम्ही स्वामींच्या सेवेकरी आहात, तुमच्यासाठी स्वामी नक्की धावून येतील. स्वामी तुमचे आई वडील सर्वस्व आहेत, तर तुम्ही फक्त स्वामींचा धावा करा. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तत्काळ पहिले त्या ठिकाणी जा, काय प्रसंग आहे तो पोलिसांशी बोला, डिस्कस करा, तेव्हाच समजेल. तर पण त्यापूर्वी मी त्यांना सांगितलं की तुम्ही घरातून निघण्यापूर्वी तुमच्या घरात जे स्वामी महाराजांचं फोटो असेल किंवा काही असेल किंवा काही नसेल, तुम्ही महाराजांचा ग्रंथ वाचत असणार नित्यसेवेचा, तर त्या ग्रंथासमोर महाराजां बसून दोन मिनटं महाराजांना विनंती करा की महाराज, मी ह्या अडचणीत सापडलेली आहे, माझ्यासोबत कुणीच नाही आहे, तर तुम्हाला स्वतःला माझ्यासोबत यायचं आहे, तुम्हीच माझे आईवडील सर्वस्व सर्वस्व आहात, <clears throat> तुम्हाला माझ्यासोबत यायचं आहे, तुम्ही माझ्यासोबत या, म्हणजे मी माझ्या मुलाला घरी आणू शकेल. एवढी विनंती करा म्हटलं ताईंना. आणि मग तसं ताईंनी केलं आणि त्या पोलीस स्टेशनला गेल्या आणि साधारण तासाभरानंतर मला त्यांचा पुन्हा फोन आला. त्यावेळेस त्या खूप आनंदित होत्या, खूप खुशीत होते. ताई मला बोलले की दादा, तुम्ही जसं बोलले त्याप्रमाणे गोष्ट घडली, मी महाराजांना सांगितल्याप्रमाणे विनंती केली आणि माझ्यासोबत चला असं म मी महाराजांना सांगितलं. आणि महाराजांचा जो नि नित्यसेवेचा ग्रंथ आहे तो मी माझ्या पर्समध्ये टाकून सोबत गेली. आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे माझ्या मनात खूप विचित्र विचार चालू होते की पोलीस असं बोलतील, काय म्हणतील, काय नाही वगैरे. पण तिथे गेल्यानंतर त्यांनी प्रथम मला आधार दिला आणि त्या म्हटल्या की ताई शांत व्हा, तुमच्या मुलाची यात काही चूक नाही आहे, जे काही विषय होता तो त्याच्या मित्रांचा होता, मुलगा त्यात इन्वॉल्व नाही आहे हे त्यांनी चौकशी करून त्यांना कळलं आणि त्यांनी स्वतः सांगितलं पोलिसांनी की तुम्ही तुमच्या मुलाला आता घरी घेऊन जाऊ शकतात. परंतु प्रकरणात मुलांसोबत असल्यामुळे त्यालाही काही चार्ज लागलेला आहे, काही फाईन असेल तो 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 तुम्हाला साधारण दोन दिवसाच्या आत किंवा चोवीस तासाच्या आत काहीतरी त्यांनी सांगितलं भरायला, तर तो तुम्ही भरू शकता आणि आता मात्र तुम्ही मुलाला घेऊन जाऊ शकता, असं स्वतः पोलिसांनी सांगितलं. आणि त्या ताईंसोबत तो मुलगा त्या दिवशी क्षणात घरी आला. त्यांच्या आनंदाला पारावार नव्हता, खूप खुश होत्या त्या. तर हा एक अनुभव झाला. <clears throat> असे भरपूर अनुभव आहेत, पण मी तुम्हाला हा यासाठी सांगितला की महाराजांचं बघा, महत्त्वाच्या कामाला आपण जेव्हा बाहेर जातो त्यावेळेस स्वामी आपल्यासोबत असणं हे का आणि किती महत्त्वाचं असतं यासाठी मी तुम्हाला हे सांगितलं. पण आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला मग नेमकं कसं काय करायचं आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही बाहेर जातात कामासाठी महत्त्वाच्या, त्यावेळेस काय करायचं की आपल्या देवघरामध्ये जिथे तुमच्या स्वामींचं अधिष्ठान असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल महाराजांची, तुम्ही ज्या ठिकाणी स्वामींची सेवा करतात, किंवा मी जसं आत्ताच सांगितलेल्या अनुभवाप्रमाणे अगदीच तुमच्या घरामध्ये काही कारणामुळे तुम्ही महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जरी ठेवू शकत नसणार, पण कमीत कमी तुम्ही महाराजांचं जे काही साहित्य वाचत आहात, ठीक आहे, तुमच्याकडे महाराजांचा ग्रंथ असेल, ठीक आहे. त्यानंतर तुमच्याकडे तोही नसेल, तुम्ही महाराजांची जापमाळ घेत असणार, जापमाळीने जाप करत असणार नामस्मरण, ती वस्तू, किंवा अगदी माळही नसेल तर मग सोपा उपाय सांगतो की आपल्या घरात तांदूळ असतात किंवा आपल्या घरात फूल असेल एखादं झेंडूचं फूल वगैरे, किंवा जे आपण देवाला चढवू शकतो असं फूल, ते फूल तोडायचं, किंवा फूल नसेल तर सगळ्यात शेवटचा ऑप्शन सोपा म्हणजे तांदूळ, अक्षता. ठीक आहे. एक चिमटीभर एक चार पाच दहा दाणे अक्षतेचे घ्यायचे हातामध्ये आणि महाराजांची मूर्ती असेल तर ठीक, नसेल फोटो मूर्ती काही नसेल तर देवघरासमोर बसून स्वामींना स्मरण करायचं, महाराजांचा महाराजांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येऊ द्यायची आणि महाराजांना विनंती करायची की महाराज मी ह्या ह्या कामासाठी बाहेर जात आहे, तर तुम्ही या अक्षता रूपामध्ये, या अक्षतेमध्ये महाराज आपलं चैतन्य स्वरूप सामावू द्या आणि या अक्षतेच्या रूपामध्ये किंवा जे काही वस्तू तुम्ही सोबत नेताय तर त्या वस्तूच्या रूपामध्ये महाराज तुम्ही स्वतः माझ्यासोबत चला, जेणेकरून महाराज माझं काम हे फते होणार आहे आणि माझं काम यशस्वी होणार आहे, असं महाराजांना विनंती करा. आणि महाराज माझा विश्वास आहे की ह्या वस्तूच्या म्हणजे अक्षता किंवा जे काही असेल याच्या रूपाने तुम्ही प्रत्यक्ष माझ्यासोबत येत आहात, हा माझा ठाम विश्वास आहे स्वामी, असं स्वामींना सांगायचं. आणि ते अक्षता किंवा जे असेल फूल असेल, अक्षता असेल, जापमाळ असेल, महाराजांचा नित्यसेवेचा ग्रंथ असेल, जे काही तुम्ही नेऊ शकता ती वस्तू तुम्ही आपल्या खिशामध्ये, पुरुष मंडळी असेल तर खिशामध्ये ठेवू शकता आणि महिला भगिनी असतील तर आपली जी पर्स असेल त्यामध्ये ते टाकून व्यवस्थित तुम्ही तुमच्या कामासाठी बाहेर पडा. महाराजांना त्रिवार मुजरा करून बाहेर पडा. ठीक आहे. तुमचं काम शंभर टक्के होणार आहे. महाराज ज्यावेळेस तुमच्यासोबत असतात त्यावेळेस जगात अशी कोणतीही गोष्ट नाही आहे जी अशक्य आहे. तुमचं काम शंभर टक्के फत्ते होणार आहे. परंतु ते काम करून आल्यानंतर, घरी आल्यानंतर तुम्ही ज्या काही जी काही वस्तू नेली असणार, जर समजा ग्रंथ नेला असेल किंवा जापमाळ नेली असेल तर देवघरात येऊन नमस्कार करून ती वस्तू पुन्हा आपल्या जागी सुरक्षित ठेवायची. जर तुम्ही फूल किंवा अक्षता घेऊन गेलेले असणार तर ते आपल्या देवघरात स्वामींजवळ, स्वामींच्या मूर्तीजवळ, फोटोजवळ नमस्कार करून त्या वस्तूला नमस्कार करून ती वस्तू महाराजांच्या चरणी परत तिथेच अर्पण करून द्यायची. ठीक आहे. आणि त्यानंतर तुमच्या देवघराच्या पूजेच्या साहित्यासोबत जेव्हा तुम्ही आवरणार तेव्हा ती गोष्ट आवरून निर्माल्य आपण ज्या ठिकाणी घरात टाकत असू, साठवत असू त्या ठिकाणी ते टाकून द्यायचे आहे. ठीक आहे. अगदी सोपा विषय आहे, पण याचा फायदा बघा तुम्ही, याचा अनुभव घेऊन बघा, प्रचिती घेऊन बघा. ज्यावेळेस तुम्ही असं काहीतरी करून बाहेर पडता तुमचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असतं, कारण तुम्हाला महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव त्यावेळेस होते की तुम्हाला ते जाणवतं की महाराज माझ्यासोबत आहेत, हे लक्षात घ्या.
आणि तुमचं काम शंभर टक्के होणार. परंतु याला अट एकच आहे की आपलं काम काय आहे ते आपलं आपल्या चांगल्याचं काम असेल किंवा आपल्या भल्यासाठी काहीतरी माझं वैयक्तिक काम आहे, ओके चालेल, पण असं कुठलं काम नसावं की ज्याच्याने कुणाचं दुसऱ्याचं काहीतरी वाईट होणार आहे किंवा नुकसान होणार आहे. वाईट बुद्धीने जर कुठलं काम करत असणार तर तुमचं काम महाराज येऊन स्वतः ते बिघडवतील आणि तुमचं ते काम कधीच महाराज होऊ देणार नाहीत. कुणाचं वाईट करायचं हेतूने जर काही करत असणार तर सावधान, असं चुकूनही करू नका. चांगल्या बुद्धीने ज्यात स्वतःचं किंवा इतरांचंही चांगलं लपलेलं असेल तर शंभर टक्के तुमच्या कामाला महाराज यश देतात, एवढं नक्की. ठीक आहे, याची प्रचिती घेऊन बघा, फार छोटीशी गोष्ट आहे पण एकदा प्रचिती घेऊन बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतात ते कमेंटच्या माध्यमातून जरूर आपल्यासोबत शेअर करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामींची सेवा करत राहा. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.